आपल्या स्वतःच्या महाराष्ट्र राज्यातून आपण प्रवासाला निघलोय. पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. कुठून निघालो? महाराष्ट्रातून गुजरातमध्ये आपण गांधीजींच्या जन्मभूमीत आलो, गांधीजींचं दर्शन घेतलं, आश्रमाला भेट दिली. गुजरातमध्ये आपण भेटलेलो आहोत. आता गुजरातमधून आपण अगदी भारताच्या मध्यभागी असलेलं एक जे मध्यभागी आहे म्हणून त्याला मध्य प्रदेश म्हणतात, असं मध्य प्रदेशला भेटलं. कोणतं राज्य? मध्य प्रदेश नंतर जिथं उंट आहेत, वाळवंट आहेत, उंटांची सफर करायला कुठे आलो आपण? राजस्थानमध्ये उंटांची सफर केली आणि आपण जिथे मोठ्याल्या म्हशी आहेत, अगदी दुधाचं उत्पादन आहे, अशा कोणत्या राज्यात? हरियाणा राज्यात आल्यानंतर मला लस्सी प्यायची हौस झाली आणि मग मी बल्ले बल्ले करण्यासाठी कुठे गेलो? पंजाबला गेलोय. पंजाब नंतर आपल्या भारताचा मुकुटमणी असलेलं आणि सौंदर्याने नटलेलं असं पुढचं राज्य आहे, त्याच्यामध्ये आपण गेलो. कोणतं राज्य? आणि इथं मी खूप सफरचंद खाल्ली आणि सफरचंद खाऊन झाल्यानंतर मी या हिमालयाच्या डोंगर रांगातून परत कुठे आलो? हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशला आल्यानंतर गव्हाचं जे कोठार आहे, जिथं सगळ्यात जास्त गहू पिकतो, त्या राज्यात गेलो मी. उत्तराखंडमध्ये गेलो. उत्तराखंडमध्ये गेल्यानंतर गंगा नदी जशी वाहती आणि त्या उत्तराखंडचा जोडीदार असलेल्या दुसऱ्या राज्यात गेलो मी. कोणतं राज्य? उत्तर प्रदेशला गेल्यानंतर मला बुद्ध गयेला जायचं आहे. बुद्ध गयेला बुद्धांचं दर्शन घेण्यासाठी मी बिहारला गेलो. बिहारला बुद्ध गयेचं दर्शन झाल्यानंतर सिक्कीमचं राज्य, ते कोणतं? सिक्कीमला गेल्यानंतर मला सिक्कीमवासियांनी सांगितलं, येथून पुढे सेवन सिस्टर्स आहेत. किती सिस्टर्स? मग सेवन सिस्टर्सला भेटण्याला मी सुरुवात केली. पहिली सिस्टर आसामला भेटल्यानंतर, अरुणाचल प्रदेशला भेटल्यानंतर, नागालँडला भेटल्यानंतर, मणिपूरला भेटल्यानंतर आणि या तिघी जवळ आहेत म्हणून आणि त्रिपुराला भेटल्यानंतर शेवटचं मेघालयला भेटून मी सेवन सिस्टरच्या बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर स्वामी विवेकानंदांची कर्मभूमी असलेल्या कोणतं राज्य? पश्चिम बंगालला भेटल्यानंतर मला कोळशाच्या खाणी पाहिजे होत्या, म्हणून मी कोणत्या राज्यात आलो? कोणतं राज्य आहे? झारखंडला आल्यानंतर मला आणखी पुढे जायचं आहे, पुढचा प्रवास सुरू करायचा आहे, तर मला गणिताची आठवण झाली, म्हणून मी कोणत्या राज्यात गेलो? कोणतं राज्य? छत्तीसगडला गेल्यानंतर मी खूप थकलेलो होतो, म्हणून मला थोडस नृत्य पाहण्याची आठवण झाली, म्हणून मी नृत्य पाहण्यासाठी कोणतं राज्य? ओडिसाचं. ओडिसा नृत्य पाहिल्यानंतर मी पुढच्या राज्यात आलो, जेथे मला कळालं की आपल्या भारतातलं हे नवीन नव्याने निर्माण झालेलं राज्य आहे. कोणतं राज्य?
2014ला हे तेलंगणा राज्य निर्माण झालं. हे पाहिल्यानंतर हे राज्य ज्या राज्यातून निर्माण झालं त्या मूळ राज्यात गेलो मी. ते राज्य कोणतं? हा, आंध्र प्रदेशला गेलो मी. आंध्र प्रदेश कोणतं राज्य? आंध्र प्रदेशला केळीच्या पानावर भात खाल्ला. आणि सगळ्यात दक्षिणेकडचं कडेचं राज्य ज्याच्याकडे मी गेलो, कोणतं राज्य? येथे राम सेतू आहे. या तामिळनाडू राज्यात राम सेतूचं दर्शन घेतल्यानंतर इंग्रजी भाषिक राज्य, जिथं सगळे लोक इंग्रजी बोलतात, अशा पुढच्या राज्यात गेलो. कोणतं राज्य? कोणतं राज्य आहे? केरळला गेल्यानंतर महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यात गेलो, जेथून विठ्ठलाला भेटण्यासाठी, पंढरपूरला भेटण्यासाठी एक दिंडी येते आणि त्या दिंडीत मी सहभागी झालो. कोणतं राज्य? कर्नाटक राज्याच्या दिंडीत सहभागी झालो. आणि सगळ्या राज्यांमध्ये छोटस असलेलं अशा मी गोवा राज्याला गेलो. कोणतं राज्य? आणि गोवा राज्याला भेटल्यानंतर मी पुन्हा माझ्या मातृभूमीत महाराष्ट्राला आलो. कुठे आलो? किती राज्य आहेत सर्व? किती राज्य आहेत सर्व? 29 राज्य आहेत आपल्या भारतामध्ये. किती राज्य आहेत? मग सर्वात छोटं राज्य कोणतं? कोणतं राज्य आहे? सेवन सिस्टर कोणत्या दिशेला आहेत? कोणत्या दिशेला आहेत? जम्मू काश्मीर कोणत्या दिशेला आहे? कोणत्या दिशेला आहे? राम सेतू तामिळनाडू राज्य कोणत्या दिशेला? कोणत्या दिशेला? आणि गुजरात गांधीनगर कोणत्या दिशेला? पश्चिम दिशेला. बरोबर समजला दिशा? Okay, thank you.